नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर हा पण कागणेवाडीचाच व्हिडिओ आहे. काल जास्त झाल्यामुळं व्हिडिओ मी काही ते त्याच्यामध्ये मिक्स केला नाही, म्हणून हे अलग बनवायले. तर आमचं शेत असं रोडच्या कडीलाच आहे. तर आम्हाला चिंचा आणायच्या होत्या शेतातल्या. तर मस्त अशा म्हणजे आमचं शेत करणारे भाऊ आहेत, त्यांनी चिंचा काढून दिल्या आणि त्या काकू पण होत्या. मी, मानसी आणि त्या काकूनं मिळून थोड्याशा जमा करून घेतल्या. आणि ही आमच्या शेतामध्ये सध्या आता मका टाकलेली आहे जनावरांसाठी आणि छान असे पिंकलर लावलेत. एवढा मस्त थंडगार असा व्ह्यू होता तिथं, म्हणजे असं उठावंच वाटत नव्हतं. आम्ही जेवण करून जे गेलो शेताला ते एक दोन तास तिथंच इकडं तिकडं फिरून खूप मस्त वाटलं. आणि मानसीला पण काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केल्यावर तिनं पण म्हणजे खूप छान वाटते तिला पण. तर मला एवढ्या छान चिंचा जमा करू लागल्या लेकरांना, खूपच मस्त. आणि तिच्या तिची इच्छा होती की पिंकलर खाली आंघोळ करायची, पण मीच नाही करू दिली, कारण मी म्हणलं बाळा मला सर्दी झाली आणखी तुला झाल्यावर तर लय अवघड होणार आहे. त्याच्यामुळं मग तिला थोडंसं शांत बसवलं आणि मग तिनं बसली. मग तिला हे माहिती नव्हतं की ती चिंच कशाला न्यायची आपल्याला घरी. तर मी म्हणलं तू अगोदर टेस्ट कर, मग मी तुला सांगते म्हणलं. तर ती थोडीशी चिंच आपली आंबट असते, त्याच्यामुळं तिनं चिंचचा खाणं तोंड कसं करायला ती एकदम म्हणजे आंबट आहे जरा चिंच. <laughs> त्याच्यामुळं मी पण देते खायला, काही होत नाही. आंबट गोड तिखट खरट सगळंच खावं लागते, शरीर चांगलं राहते म्हणून. तर मस्त अशी तिनं चिंच खाल्ली. आम्ही पण थोडंसं मीठ आणून दिलं आम्हाला काकूनी, त्या मीठ लावून थोडीशी चिंच खाल्ली तिथं. आणि आमची शेताच्या खालूनच असं तळं आहे आणि तळं शेत आणि गाव जवळच आहे. तर हे गावात जायचा व्ह्यू आहे, तिथलची एंट्री आमच्या गावची. आणि तर एंट्रीलाच आमच्या गावातली शाळा आहे तिथं. तर बघू शकता तुम्ही, गावाची सुरुवात ही आमच्या शाळेपासूनच होते. जरा रस्त्याचं काम झालेलं नाही तिकडं, पण होईल योगायोगाने हळूहळू सुरू आहे त्याची पण प्रोसेस. तर मग किती छान आहे एकदम हिरवं हिरवं, म्हणजे साईडला स्थळं असल्यामुळं प्रत्येकजण शेतामध्ये मळे करते जास्त करून. तर आता आमच्या पण शेतामध्ये भाजीपाला लावायलेत खाल खालच्या शेतामध्ये आणि वरच्या शेतामध्ये त्यांनी मका टाकले. तर मग आलोत घरी. मग घरी आल्याच्या नंतर आपलं आमचे गजूभाऊ आणि प्रियावहिनी दोघं पण म्हणले चला आपल्याला आता महादेवाला जायचंय. आम्ही येऊन टेकला तोपर्यंतच मग त्यांनी चला म्हणल्यामुळं जाऊ द्या म्हणलं, घरी इथं तरी बसून काय करणार आहेत. आणि एकदम एंट्रीलाच तिथं गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्मारक आहे, तर तुम्ही बघू शकता पुढं. तर मग मुद्दामूनच आता इथं व्हॉइस ओव्हर करायले मी, कारण आम्ही सगळेजण इथं जमल्याच्या नंतर आमच्या गप्पा म्हणजे <laughs> भरपूर साऱ्या असतात आणि त्या गप्पा म्हणजे भरपूरच छान छान. तर इथं छान असं शिवदास भाऊच्या शेतामध्ये व्हिडिओ घेतला मी.
आणि त्यांनी मस्त असे आंबे लावलेत, पूर्ण आंब्याचं शेत केलंय त्यांचं आणि आमचं शेत असं जवळजवळच आहे, एक नदी फक्त मध्ये रोडनं जाते वेळेस. तर संध्याकाळच्या टाईमला गावाकडे एवढं भारी वाटतंय, म्हणजे तळ्याच्या कडीला हे शेतं असल्यामुळं एकदम असं थंडगार. आणि आमच्या तळ्याला पाणी तर एकदम असं भरपूरच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा. आणि ही सिद्धी आणि अश्विनी वहिनी आहेत. तर इकडं एवढे आमचे चिडवा चिडवीचे कामं असते, म्हणजे काहीतरी ह्याला त्यानं म्हणायचं, त्यानं त्याला काहीतरी म्हणायचं. म्हणजे असं मला कधी सासरला गेले ही कधी मला वाटलंही नाही आणि मी माझ्या दिराभायांमध्ये आहे असं तर मला कधी वाटत नाही, कारण ते बहीण भावासारखं आमचे एवढे नाते छान जुळलेले आहेत आणि एवढे आम्ही म्हणजे मस्त गप्पा मारतो की मला असं थोडंसं पण आतापर्यंत वाटलं बी नाही आणि वाटणार पण नाही की मी खरंच माझ्या सासरमध्ये गेले आणि एवढा धिंगाणा करायले असं. कारण आमचे सासू सासरे परत गावाकडचे माणसं असं मागं ओढणारे नाहीत, चला पुढे चला, काहीतरी शिका, नवीन करा, असे माणसं आहेत सगळेजण. तर होळी जवळ आल्याच्या नंतर आपल्या इकडं पळसाच्या झाडाला असे फुलं येतात. तर मला हे फुलं बघितल्याबरोबर माझ्या लहानपणीची आठवण आली, कारण मी आम्ही म्हणजे मी एकटीच नाही, माझे सगळे फ्रेंड वगैरे आम्ही सगळेजण जमा करून आणायचे फुलं आणि आदल्या दिवशी आणून ते चांगले वाटून त्याचा कलर काढायचा आणि दुसऱ्या दिवशी ती रंगपंचमी खेळायची. तर संध्याकाळी सहा वाजता मग तळ्याच्या जवळ आलोत, तर मानसी थोडीशी अडकून बसल्यामुळं मग मला मागं थांबावं लागलं. मग तोपर्यंत सगळ्यांना म्हणलं चला तुम्ही पुढं चला, मग ते पुढं गेले आणि मग मी मानसीला घेऊन आले. तिचा शरारा पूर्ण तिथं काट्यांमध्ये अडकू लागला म्हणून मी म्हणलं बाळा काय होत नाही, तू आता राहू दे छोटीशी तुझी चड्डी. मी तिची मेडी काढून घेतली, बिचारी काही व्हिडिओमध्ये येत नव्हती काही नाही, आणि तिला ती घालायची होती मेडी, नंतर मी घातली कारण थोडंसं तिला पाण्यात खेळू द्यावा म्हणून. मग मी घेऊन गेले समोर. तर संध्याकाळच्या टाईमला बापरे तिथून असं उठावंच वाटेना, एवढं थंडगार असं, आणि एवढं जवळ आहे ते आमच्या गावापासून, म्हणजे पाचच मिनिट लागते तिथंपर्यंत यायला. आणि त्याच्याच अपोजिट साईडला म्हणजे खालच्या पाळूच्या खालून महादेवाचं मंदिर, ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, तिथं पण बारा महिने पाणी असते त्या महादेवाच्या मंदिरात पण. तर इथं प्रत्येकाच्या मोटरा वगैरे टाकलेल्या पाण्यामध्ये, कारण तिकडं त्यांना शेतात पाणी द्यायचं असते आता हिरवं हिरवं. कसला भारी व्ह्यू दिसायला हा संध्याकाळच्या टाईमचा, एकदम थंडगार असं. आणि तिथूनच वरून रोड आहे गावचा आमच्या, खालून तळं आणि वरून रोड. आणि हे जे पाणी आहे ना ते खालची पूर्ण रूम पाण्यामध्ये जाते ज्यावेळेस पावसाळा सुरू असते तेव्हा. त्यांनी वरचीच फक्त कोरडी राहते रूम, तर बगल तिकडं आमच्याकडं मळे असते जास्त, मक्का भुईमुग वगैरे असं. आणि सगळे झाडं पण हिरवे हिरवे, कारण ते पाण्याच्या ओलाव्यामुळं, थंडगार गारव्यामुळं. आणि इथं पण आमचं छान हसणं खेळणं सुरू होतं आणि कागणे मॅडमचं सुरू होतं, कागणे सरला फोटो काढून द्या.
कारण फोटो तर झालीच पाहिजे तळ्याच्या पाण्याच्या, म्हणजे कुठंही छान असं एखाद्या पॉईंटवर गेल्याच्या नंतर तर किती मस्त. आणि मग कागणे सरची जरा कॉमेडी घेतली, म्हणजे म्हणाले ना मला कधी असं सासर आहे आहे असं वाटतच नाही, कारण एवढी हसी मजाक करते आणि मी पण त्यांची सगळ्यांची हसी मजाक करत राहते. तर नंतर आम्ही आलो तिथं केदारेश्वरपाशी. तर बघू शकता तुम्ही केदारेश्वरपाशी पण किती मस्त आहे एकदम. आणि इथली एक खासियत म्हणजे हे बारा महिने इथलं शिवलिंग पाण्यामध्ये असते आणि हे शिवलिंग असं वर नाही, प्रत्येक आपल्याला महादेवाचे मंदिर हे डोंगरावर बघायला भेटतात, पण हे महादेवाचं मंदिर डोंगरावर नसून हे असं जमिनीमध्ये आहे. तर बघा तुम्ही पुढं तर किती छान आता महाशिवरात्रीमुळे इथं छान एकदम बॅनर वगैरे लावलेले आहेत, त्यांनी कलर वगैरे केला इथं मंदिराला. तर इथलच्या काकू म्हणजे इथलचे पुजारी वगैरे असते तिथं राहायला संध्याकाळी, त्यांचा स्वयंपाक ते सुरू आहे. आणि मग आमच्यासोबत संगीता वहिनी ते पण आले. तर बघू शकता तुम्ही आता आपल्याला उतरत उतरत जायचे आतमध्ये. तर मध्ये आरती सुरू होती संध्याकाळच्या टाईमला. तर चला म्हणलं आरतीचा योगायोग आपल्याला पण भेटला, तर त्याच्यामुळं मग आम्ही निघालोत मध्ये. तर बघू शकता तुम्ही किती छान असं मंदिर आहे. पण मला ह्या मंदिराचं म्हणजे असं एवढं डिटेल्स माहिती नाही, पण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगायले की खरंच अलीकडंच असं छान नंदी आहे आणि नंदीच्या नंतर मध्येच हे शिवलिंग बघू शकता तुम्ही. आता हे पाणी जे आहे ना ते पूर्ण वरपर्यंत येते ते पाणी, आणि ही बारा महिने ती साईडला जे दिसायले ते पाणीच आहे आणि बाराही महिने या मंदिरामध्ये पाणी असते, म्हणजे खूपच मस्त. मग आम्ही दोघं पण उतरलो दर्शनासाठी. तर आणि तिथं म्हणजे जागा कमी असल्यामुळे जास्त माणसं मध्ये जाऊ शकत नाहीत, कारण दोघं तिघं दोघं तिघं जाऊन दर्शन घेतात. तर मग आम्ही दोघांनी पण दर्शन घेतलं. मग त्यानंतर मी मानसीला बोलवलं आतमध्ये, बाळा ये म्हणलं चल तू पण दर्शन घे. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मग तिथलच्या बाबांनी आम्हाला गंध वगैरे लावून दिला. तर म्हणजे खूप छान वाटतंय. आणि आम्ही दरवर्षी सप्त्याला गेल्याच्या नंतर इथं केदारेश्वरला जातोच, गेल्या वर्षी पण गेलतो, म्हणजे दरवर्षीच. आणि गावाकडे गेल्याच्या नंतर कधी म्हणजे वेळ भेटत नाही, कधी गडबडीमध्ये, कधी ज्या दिवशी वेळ भेटला त्या दिवशी तर आम्ही नक्कीच दर्शन घेऊन येतो तिथलचं. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असा नंदी पण आहे समोरासमोर. आणि इथं मानसी माझी थोडीशी असते, आम्हाला तिथं नारळ भेटलं नाही संध्याकाळच्या टाईमला, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं काही नाही. तर आरती सुरू होती, त्याच्यामुळं हे काका घंटी वाजवायला तर जर आम्हाला आमच्या कागणेवाडीचे तुम्हाला व्हिडिओ असेच आवडत असतील तर व्हिडिओला कनेक्ट राहा, लाईक शेअर सबस्क्राईबला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.